करणार. तर मी म्हणेल महिला मतदार, तुम्ही म्हणणार मतदान करणार. आणि दुसरं एक वाक्य आहे डेमोक्रेसीच्या संदर्भात, वोट फॉर डेमोक्रेसी. तर पहिलं महिला मतदार, परत एकदा महिला मतदार, vote for, vote for. माननीय मंच समोर उपस्थित सर्व मतदार, आता सध्या आपण मतदार या भूमिकेत आहोत म्हणून मतदार अपेक्षित आहे. अ, बघा, सर्व महिलांचा मेळावा घेतोय. आपलं जे ब्रीद वाक्य किंवा घोषणा आहे, महिला मतदान मतदार मतदान करणारच. इथे एक महिला आहे जी किमान शंभर लोकांना.
मतदान मतदानाचा समान अधिकार, शंभर टक्के करा मतदान. लोकशाही तुम्ही करा बळकट, जो बाळा जो जो रे जो. लोकशाही तुम्ही करा बळकट, जो बाळा जो जो रे जो. वय झाले आता अठरा वर्षाचे, मतदान तुम्ही करा हो आता, जो बाळा जो जो रे जो. मतदान तुम्ही करा हो आता, जो बाळा जो जो रे जो. मतदाना दिवशी शासन सुट्टी, सर्वांनी यावे मतदानासाठी. मतदाना दिवशी शासन सुट्टी, सर्व.